नमस्कार, मी विशाल गाडेकर, वेदांत हायटेक नर्सरी, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझ्या नर्सरीमध्ये प्रामुख्याने भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, मिरची, वांगं, कॉलीफ्लावर, कॅबेज, त्याचबरोबर झेंडू, कलिंगड, खरबूज इत्यादी नामवंत कंपनीची रोपं आपण तयार करतो. त्याचप्रमाणे कलिंगडामध्ये येणाऱ्या हंगामामध्ये Ardour सीडचं विराट उन्हाळ्यासाठी चांगली व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर तिचं साल जाड आहे, गर लाल आहे, गोडी चांगली आहे आणि साल जाड असल्यामुळं लाँग ट्रान्सपोर्टेशनसाठी माल लांब तुमचं दिल्ली झालं किंवा लांबच्या ट्रान्सपोर्टसाठी चांगले आहे. लांबच्या ट्रान्सपोर्टसाठी चांगलं असल्यामुळे दोन पैसे शेतकऱ्याला चांगले भेटतात आणि किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे तो माल ट्रान्सपोर्टमध्ये दबत नाही किंवा खराब होत नाही. त्याचप्रमाणे व्यापाऱ्याची पसंती मोठ्या प्रमाणात ह्या व्हरायटीला आणि व्यापाऱ्याची पसंती चांगली असल्यामुळे मार्केटमध्ये शेतकऱ्याला दोन पैसे आगाऊ मिळतात. दोन पैसे शेतकऱ्याला आगाऊ मिळाल्यामुळं शेतकऱ्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे ह्या कंपनीची थंडीसाठी व्हरायटी विजय, मी गेले 4 वर्ष ही व्हरायटी देतो आहे. ह्या व्हरायटीचा रिझल्ट शेतकऱ्याला चांगले आल्यामुळं उन्हाळ्यासाठी कंपनीची विराट ही व्हरायटी मोठ्या प्रमाणात मी देणार आहे यावर्षी. गेले 12 वर्ष मी शेतकऱ्याच्या सेवेमध्ये आहे. प्रामुख्याने कोबी, फ्लावर, टोमॅटो, मिरची, वांगी, कलिंगड, खरबूज इत्यादी नामवंत कोकोपीटमध्ये चांगल्या देखरेखखाली रोपं तयार केली जातात आणि शेतकऱ्याला दिल्यानंतर, रोपं दिल्यानंतर विक्री पश्चात बी आपण शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. येणाऱ्या चालू हंगामात येणाऱ्या कलिंगड सीझनसाठी आपल्या नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये कलिंगडाची रोपे अवेलेबल आहेत. ज्या शेतकऱ्याला कलिंगड रोप लावायचं असेल विराट, त्या शेतकऱ्यांनी आपल्या नर्सरीशी संपर्क साधून रोपं बुक करू शकतात किंवा हजर स्टॉकमध्ये अवेलेबल होऊ शकतात. ज्या शेतकऱ्याला कलिंगड रोपाची लागवड करायची आहे त्या शेतकऱ्याने वेदांत हायटेक नर्सरी, मुक्काम पोस्ट एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे शी संपर्क साधायचा. मोबाईल नंबर 9970342381. दुसरा नंबर आहे 7420095060. धन्यवाद.